आणि त्याची सुरुवात माझ्या पक्षाचे प्रमुख आणि माझे मतदार उद्धवसाहेब ठाकरे यांना पहिलं माझं संकल्प पत्र देतोय की या पदवीधर मतदारसंघात मी काय करू इच्छितो याच्या बाबतीतला थोडक्यात आढावा मी माझ्या संकल्प पत्रात मांडलाय. माझी ओळख ही मी त्याच्यातनं दिलेली आहे. गेले 3 टर्म shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे आणि उद्धव साहेबांच्या आशीर्वादाने मी शिवसेनेचं प्रतिनिधित्व विधान परिषदेत करतोय आणि हे करत असताना मी आमदारांमधून हे प्रतिनिधित्व करत होतो. महाराष्ट्रातले विविध प्रश्न मी विधान परिषदेत मांडले. वेगवेगळ्या समस्या, वेगवेगळ्या गोष्टींवरती मी आवाज उठवला. परंतु ह्या वेळेला मतदारसंघ बदललेला असल्यामुळे त्या मतदारसंघाच्या बाबतीत माझ्या मनात काय आहे, माझ्या पक्षाची विचारधारा या मतदारांपर्यंत पोचवून आपण कसं या मतदारांना आपण त्यांच्या बाबतीत काय करणार आहोत हे या संकल्प पत्रात सांगितलंय. माझे दुसरे मतदार आदित्य ठाकरे देखील इकडे आलेले आहेत आणि ह्या दोघांच्या साक्षीने मी आज माझ्या संकल्प पत्राचं अनावरण करत आहे. मला असं वाटतं की उद्धव साहेबांनी आणि आदित्य साहेबांनी माझे मतदार म्हणून आणि माझ्या पक्षाचे प्रमुख म्हणून मला आशीर्वाद दिलेलेच आहेत, परंतु प्रचंड मताधिक्याने या मतदारसंघात शिवसेनेने नेहमी रेकॉर्ड केलाय. मागच्या एका निवडणुकीत आम्ही एकूण मतांपैकी 98% मतं आम्ही घेतलेली होती आणि त्यामुळे ह्या मतदारसंघावरचा शिवसेनेचा शिक्का हा आणखीन मजबूत व्हावा यासाठी निवडणूक मी लढत आहे. धन्यवाद.
हिंदी में ही बता दीजिए, आज आप अपना संकल्प पत्र जारी कर रहे हैं, क्या?
आज मैं shivsena के पक्ष प्रमुख उद्धव जी ठाकरे, हमारे दूसरे नेता युवा सेना प्रमुख आदित्य जी ठाकरे, इनके मार्गदर्शन में मैं मेरा आज संकल्प पत्र यहाँ पर मेरे मतदारों को देता हूँ और मैं 3 टर्म इस विधान परिषद में shivsena प्रमुख बाला साहब ठाकरे जी के आशीर्वाद से जा चुका हूँ.
आसपास ये जो कार्यक्रम है शुरू हो गया।
इस बार मैं पदवीधर मतदार संघ से जा रहा हूँ और पदवीधरों के लिए मेरे मन में क्या है, मेरे पार्टी की विचारधारा क्या है, हम क्या करना चाहते हैं, ये इस संकल्प पत्र के द्वारा मैं मेरे मतदारों को बताना चाहता हूं और मैं मतदारों का आशीर्वाद चाहता हूं कि वो ये संकल्प पत्र पढ़े. इस पारंपरिक सीट को shivsena ने लगातार 5 बार जीता है. ये 6वीं बार है जहां ये सीट फिर से हम जीतने जा रहे हैं. इस रिकॉर्ड ब्रेक कॉन्स्टिट्यूएंसी का प्रतिनिधित्व मुझे करने मिल रहा है, ये मैं मेरा भाग्य समझता हूं। और मैं मेरे मतदाताओं को ये आह्वान करता हूं कि इस संकल्प पत्र को देखें और आज तक जो प्यार आपने इस मतदार संघ को दिया है, ऐसा ही प्यार इसके आगे दे। आज मैं मेरे दोनों मतदाताओं के द्वारा इस संकल्प पत्र का अनावरण कर रहा हूं। या दादा।
एक
Thank you दादा.
शुभेच्छा. ठीक आहे.
साहब, एक और सर, जम्मू कश्मीर में 3 दिन में 3 आतंकी हमले हुए।
नाही नाही, थांबा, एक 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 मिनिट. नंतर येतो. आत्ताच आपण मुंबई पदवीधर मतदारसंघाचे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार अनिल परब ऍडव्होकेट आहेत. त्यांच्या मी वचननामा म्हणा किंवा निवडून आल्यानंतर काय कामं करायची याचा संकल्प, त्याचं लोकार्पण केलेलं आहे. या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं की इथे सर्व, आणि अनिल तुम्ही माझा मतदार म्हणून उल्लेख केला त्याच्याबद्दल धन्यवाद देतो. म्हणजे माझं सर्टिफिकेट खरं आहे. नाही म्हणजे बाकी काय मला म्हणायचं आहे, या मतदारसंघाचा इतिहास पाहिला तर पहिल्यांदा आमचे ज्येष्ठ नेते प्रमोद नवलकर त्यांनी या मतदारांचं प्रतिनिधित्व केलं होतं अत्यंत सुसंस्कृतपणे, आणि त्यांचं भाषा प्रभुत्व हे सर्वांना माहिती आहे. सुशिक्षित मतदार जे आहेत त्यांचे काही वेगळे प्रश्न असतात, ते सर्वसामान्य नागरिकांचे प्रश्न त्यांना भेडसावत असतातच, पण शिकल्यानंतर पुढे काय करायचं, पदवी मिळाल्यानंतर पुढे काय करायचं हा एक समोर उभा असतो. या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करताना शिवसेनेने सातत्याने हा प्रयत्न केलेला आहे आणि आता या सर्व आणखीन पुढचा टप्पा आम्ही पार पाडण्याचा प्रयत्न करतो. त्यांच्यासाठी सुद्धा काही वचनं अनिल परब यांनी दिलेली आहेत. मी मुंबईतल्या तमाम पदवीधर मतदारांना हात जोडून विनंती करत आहे की जसं गेले जवळपास 5 टर्म तुम्ही आपले आशीर्वाद मतांच्या रूपाने शिवसेनेला दिलेले आहेत. shivsena आणि मुंबईकर हे नातं वेगळं मी काही सांगण्याची गरज नाहीये, तर त्या नात्यालाच आम्ही अधिक दृढ करू आणि आपल्या ज्या काही समस्या आहेत त्या प्रामाणिकपणाने सोडवण्याचा नक्की प्रयत्न करू. मी आवाहन करतो आहे, विनंती करतो आहे की आजपर्यंत जसे आशीर्वाद तुम्ही शिवसेनेच्या पाठी उभे केले तसेच आशीर्वाद पुन्हा एकदा याही वेळेला तुम्ही शिवसेनेला द्याल अशी अपेक्षा करतो. मात्र एक लक्षात घ्या की हे मतदान हे येत्या 26 जूनला आहे आणि 26 जूनला सार्वत्रिक निवडणुकीप्रमाणे सुट्टी नाहीये. 26 जून हा कामाचा दिवस आहे. तर मी सर्व मतदारांना, माता भगिनींना आणि बांधवांना, भगिनींना विनंती करतो आहे की आपण आपण कार्यालयात जाण्यापूर्वी, आपल्या कामाला जाण्यापूर्वी मतदानाचं कर्तव्य बजावून शिवसेनेला आशीर्वाद देऊन आपण आपल्या कामाला जावं, ही मी त्यांना हात जोडून विनंती करतो.
विधान परिषद निवडणुकीवरून काही प्रमाणात मविआमध्ये बिघाड झाल्याचं पाहायला मिळालं.
नाही, बिघाड नाही झाला. आज आम्ही त्याच्याबद्दल जो काही थोडंसं काय होतं, एक साहजिक आहे, ही गोष्ट खरी आहे की संवादामध्ये थोडीशी एक लूज कनेक्शन होतं, कारण मी सुद्धा निवडणूक झाल्यानंतर एक 7-8 दिवस बाहेर गेलो होतो. दरम्यानच्या काळामध्ये तारखा जवळ आल्या होत्या, त्याच्यामुळे सर्व पक्षांनी आपापले उमेदवार जाहीर केले. आज आम्ही कोकण आणि नाशिकच्या बाबतीत जसं दिल्लीतल्या Congress श्रेष्ठींनी फोन करून मलाही सांगितलं, संजय राऊतांना सांगितलं, त्याच्यामुळे तो एक समझोता आम्ही करतोय. थोड्या वेळात तुम्हाला तो कळेल.
नाही, पण तुम्ही चारही उमेदवार घोषित
नाही, परंतु शिक्षक भारती
हो हो, त्यातले नाही, त्यातलं आम्ही म्हणून म्हटलं ना, कोकण आणि नाशिकमध्ये आम्ही तो समझोता तो आता थोड्या वेळात तुमच्या समोर येईल.
केलेले आहेत, तर त्यातले काही उमेदवार तुम्ही मागे घेणार आहात.
परंतु एक पुन्हा सांगतो की निवडणूक झाल्या झाल्या मी इथे नव्हतो. निवडणुकीचे अर्ज भरण्याची वेळ ही टळू नये म्हणून कधीही अर्ज न भरण्यापेक्षा अर्ज भरून ठेवलेला चांगला, म्हणून आम्ही अर्ज भरले होते, हे खरं आहे.
लोकसभा
नाही, पण त्यांचं असं म्हणणं होतं की आधीच आम्ही उमेदवारी अर्ज भरेल असणार असतोय.
नाही, मला आता त्याच्यात काही जायचं नाही खोलामध्ये, जे काय आहे मी तुमच्या समोर ठेवलेलं आहे.
लोकसभा निवडणुकीला शिक्षक भारती कपिल पाटील तुमच्यासोबत होते, आतापर्यंत परंतु
आजही आहेत, त्यांच्यासोबत सुद्धा आमचं विचार विनिमय सगळं सुरू आहे. मात्र यावेळीची त्यांना गेल्या वर्षीच मी सांगितलं होतं की शिक्षक मतदारसंघाची निवडणूक आम्ही लढवत आहोत, परंतु याच्या पुढे जाऊन जो काही आमचा एक मनोमिलाप असेल किंवा समझोता असेल तो आम्ही प्रामाणिकपणाने पार पाडू.
उद्धव जी, इसके अलावा जम्मू कश्मीर में पिछले 3 दिन में 3 बड़े आतंकी हमले हुए हैं, अभी भी सर्च चल रहा है, घटनाएं रुक नहीं रही, लोगों की जानें गई।
किसकी जिम्मेदारी है? अब की बार वाले कहाँ गए? अभी बार बार वहां हमले हो रहे हैं, उसके बावजूद अब की बार वाले वहां जा नहीं रहे हैं. कल परसों मोहन जी भागवत, उन्होंने भी कहा कि मणिपुर जल रहा है. एक साल के बाद खैर उन्होंने कहा तो सही, क्या अब भी प्रधानमंत्री वहां नहीं जाएंगे, गृहमंत्री वहां नहीं जाएंगे? कश्मीर तो उन्होंने पूरे चुनाव प्रचार दरमियान एक बड़ा प्रचार किया था, 370 आर्टिकल हमने निकाला, उसकी सच्चाई भी क्या है मैंने भी रखी थी सबके सामने, और हमारे जो वकील साहब है असीम सरोदे जी, उन्होंने भी कहा था। खैर वो बात अभी नहीं करेंगे, लेकिन क्या फर्क पड़ा है कश्मीर में? जाने तो जा रही है और ये तो व्यस्त है सरकार की सरकार। हमने कितने बार, तीसरी बार सरकार स्थापन किया, तो तीसरी बार स्थापन किया जरूर, लेकिन आपने अभी अभी क्या कि पिछले कितने दिन में तीसरी बार हमला हुआ है?
3 दिन में 3।
3 दिन में 3 हमले हुए हैं, तो जिम्मेदार कौन है? क्या अब भी मोदी जी वहां नहीं जाएंगे? क्या अब भी वो बाकी जो विपक्ष, हम तो विपक्ष नहीं मानते, प्रतिपक्ष कहते हैं, उनको ही खत्म करने में अपना आनंद मनाएंगे? तो जिम्मेदारी उनकी है और उनसे ये सारी बातें नहीं संभाली जाती तो फिर से प्रधानमंत्री होने का उनको कोई अधिकार नहीं। ठीक है, अभी
उद्धव साहेब, मोहन भागवत यांनी सांगितले की मणिपूरकडे लक्ष देणं गरजेचं आहे. खूप आता काय वाटतं?
नाही, मी आता म्हटलं तसं की एक वर्षभरानंतर भागवत साहेब बोलले हे सुद्धा कमी नाही, थोडं नाही. वर्षभरानंतर मणिपूर जळते, त्याच्या झळा त्यांच्या कार्यालयापर्यंत पोहोचल्या किंवा त्या बातम्या आल्या, ही त्यांची जर का संदेशवाहक यंत्रणा असेल एक एक वर्ष लावणारी, तर त्यांनी ती सुधारली पाहिजे. परंतु ते जे बोलले ते प्रधानमंत्री गांभीर्याने घेणार आहेत का? कारण निवडणुकीच्या शेवटी शेवटी आपण बघितलं होतं की स्वतः भाजपचे अध्यक्ष नड्डा यांनी सांगितलं होतं की आता आम्हाला संघाची गरज नाही, आम्ही भाजप म्हणून समर्थ आहोत. तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ जो एक पाया मानला जातो त्यांची सुद्धा आता ही गरज संपलेली आहे. आणि मोहन भागवत सारख्या एका ज्येष्ठ नेत्यांनी हे त्यांच्या व्यथा मांडल्यानंतर आता तरी प्रधानमंत्री आणि गृहमंत्री मणिपूरमध्ये जाणार आहेत की नाही? तसंच काश्मीरमध्ये, काश्मीर पुन्हा पेटले. काश्मीरच्या बाबतीमध्ये प्रचारात जे ढोल पिटले गेले होते, 370 कलम काढलं, ते काढलेलं नाही, ते होल्डवर टाकलेलं आहे. हे बाकीच्या गोष्टी ह्या तांत्रिक आहेत, ते वकील तुम्हाला सांगतील. पण सातत्याने जेव्हा शपथविधीचे हे सगळे समारंभ सुरू आहेत, काल परवाकडे मोदीजींनी घेतला, आज चंद्राबाबूंनी घेतली शपथ, पण तिथे लोकांचे जीव जात आहेत. मध्ये तर आपल्या सिक्युरिटी फोर्सेसवरती हल्ले झाले. आता तरी तुम्ही लक्ष देणार आहात की नाही, तर तुमचेच तुम्ही ढोल आणि तुमचे रेकॉर्ड प्रस्थापित करण्याच्या मागे लागणार आहात?
संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर मधून भाजपकडून टीका करण्यात संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर
अरे मला काय ऐकायलाच येत नाहीये. अरे एक एक, अरे जरा थांबा ना, मला ऐकायलाच येत नाही.
संघाचं मुखपत्र ऑर्गनायझर मधून भाजपला खडे बोल सुचवण्यात आलेले आहे की Ajit Pawar यांना घेऊन ब्रँड व्हॅल्यू कमी केली आहे भाजपने.
बघा, आज ती मी बातमी थोडक्यात वाचली. ऑर्गनायझरनी खडेबोल सुनावलेले आहेत, देशातल्या मतदारांनी सुद्धा भाजपला खडे चारलेले आहेत. तर असे खडे खडे सगळं चारल्यानंतर आता तरी भाजप सुधारणार आहे की नाही, का अजूनही आपल्या देशातले जे प्रतिपक्ष आहेत त्यांना संपवण्याच्या मागे ते लागणार आहेत? देशासमोरील संकटांना ते संपवणार आहेत की नाही, का देशातल्याच आपल्या नागरिकांचे जे पक्ष आहेत, जे नागरिकांच्या व्यथा लोकसभेत मांडतात, विधानसभेत मांडतात, त्यांनाच जर काही संपवण्याच्या मागे लागणार असतील तर सरकार हे कुचकाम आहे.
एक एक एक.
प्रचारात इंडिया आघाडी सतत एक मुद्दा मांडत होती की मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणार नाही, पण मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेले आहेत, त्यांचं मंत्रिमंडळही स्थापन झालेलं आहे, एनडीए सरकार आहे.
हो,
तुम्हाला या सरकारचं भवितव्य काय वाटतं?
नाही,
आणि तुम्ही पहिल्या पत्रकार परिषदेत असं म्हटलं होतं की आपण सरकार स्थापन करणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. मी सरकारच्या भवितव्याशी मला काही देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याशी आहे. आणि असं चित्र विचित्र याच्याबद्दल मी माझ्या 19 जूनच्या शिवसेनेचा जो वर्धापन दिन आहे त्याच्या बाबतीत मला काय बोलायचं ते मी मनमोकळं बोलेन, पण मला सरकारच्या भवितव्याशी देणं घेणं नाही, मला देशाच्या भवितव्याची काळजी आहे. आणि ज्या पद्धतीने मारून मुटकून, कारण ते 400 पार होणार होते, ते 240च्या आत किंवा 240 वरती अडकले. आणि मग मोदी सरकारचं आता एनडीए सरकार झालं. तर आता म्हणून मी म्हटलं की आता आज आपण जमलो ते माझ्या शिवसेनेच्या पदवीधर मतदारसंघातील उमेदवार अनिल परब यांच्या वचननाम्याच्या प्रकाशनासाठी जमलेलो आहोत. मी ह्याबद्दल मला जे काय बोलायचं आहे ते माझ्या शिवसेनेच्या वर्धापन दिनी 19 जूनला विस्ताराने बोलेन. आता त्या दिवशी बोलू ना आपण.
लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसने जिंकल्या आहेत.
थांबले, थांबले, एकाने बोला, एकाने बोला ना, एकाने बोला.
मराठी
स्थापना के बाद वोट जिहाद का एक बार फिर आरोप लग रहा है, कहा जा रहा है कि आप किसी।
नहीं छोड़ो, मैं विस्तार से बात करूंगा.
लोकसभेमध्ये सर्वाधिक जागा काँग्रेसने जिंकल्या आहेत. नाना पटोले यांचं वक्तव्य आहे की आम्ही आता.
चला, धन्यवाद.
गर्जा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.